नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही तुमची सगळ्यांची कमेंट होती बघा, दादा वहिनी तुमच्याकडे कुठले कुठले मसाले मिळतात आणि त्यासोबत तुम्ही लोणचं काय काय बनवताय, काय काय देताय ते सगळं आम्हासनी सांगा. म्हणूनच मंडळी आता हे मस्तपैकी अशा पद्धतीनं तुमच्यासमोर मसाले ठेवले आहेत, त्याची आपण आता माहिती घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा मंडळी तुमच्यासमोर ठेवलेला इकडं कांदा लसूण मसाला आहे. म्हणजे कुठल्याही भाजीला अगदी शाकाहारी असेल नाही तर मांसाहारी असेल, तुम्हाला जर तुमच्या भाजीची जर चव वाढवायची असेल का नाही तर एक नंबरचा मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला. ह्यामध्ये तीन प्रकारचे आपण मिरच्या वापरलेल्या असतो, त्याच्यामध्ये लवंगी असेल, शंकेश्वरी आणि बॅडगी मिरची असते. असं तीन प्रकारच्या मिरच्या वापरून आणि जवळपास पंचवीस ते तीस प्रकारचे खडे मसाले वापरून का नाही मस्त चुलीवरती कढईत चांगलं परतून का नाही सगळा खडा मसाला एकत्र करून पारंपरिक पद्धतीने डंकावर कुठले हे सगळं मसाला आपल्याकडे मिळतात बरं का. त्यातला ह्यो कांदा लसूण मसाला बघा. आणि त्यानंतर पुढे जाऊया, तिकडं आहे झणझणीत असं बॅडगी मिरची पावडर. जरा असं आपल्याला तर्री यायला पाहिजे का नाही, तर्री कट, तर ते कट येण्यासाठी म्हणून आपण हे फक्त आणि फक्त बॅडगी मिरची वापरून बनवलेला आहे लाल मिरची पावडर. एकदा जर हे मिरची पावडर तुम्ही वापरला असा खाल्ला असेल तर मस्तपैकी चव बी लागणार आणि एकदम तुमच्या भाजीला छान रंग बी येणार बघा. असं हे मिरची पावडर आहे. त्यानंतर त्याच्या मागं आहे कार्बन काय आहे हां, तर मंडळी काळा मसाला सुद्धा आहे.
हे काळा मसाला आहे.
आता आपल्याकडे बघा पुणे जिल्ह्यातलं काही तालुके, त्यानंतर सोलापूर जिल्ह्यात, त्यानंतर लातूर असेल, इकडं बरेच गाव आहेत, तर त्या गावामध्ये काळा मसाला जास्त वापरतात मंडळी. कांदा लसूण नगर, हां नगर जिल्ह्यात सुद्धा काळा मसाला जास्त चालतो, म्हणूनच आपल्याकडं कांदा लसूण मसाल्याबरोबरच काळा मसाला सुद्धा आपण गेल्या वर्षापासून देत आलेलोच आहे.
नगरच्या भागात जास्त वापरतात नगर. हो,
त्यामध्ये सुद्धा तीन प्रकारच्या मिरच्या, खडे मसाले सगळं वापरून डंकावर गोठलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मिरची हे ते बरंच सगळं जे आहे ना ते सगळं चुलीवर आपण भाजून परतून हे सुद्धा परिपूर्ण मसाला असा आपण बनवलेला आहे. शाकाहारी असेल ना तर मांसाहारी असेल, सगळ्या पदार्थासाठी हे सुद्धा जबरदस्त असा मसाला आहे. कांदा लसूण मसाल्याबरोबर काळा मसाल्याची सुद्धा तुम्ही टेस्ट करायला विसरू नका. आणि त्यानंतर आपण जातोय पुढं. आता आम्ही सांगली जिल्ह्यातला हो, मग आमचा जिल्हाच का प्रसिद्ध आहे तर हळदी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. हळद आम्हाला देशी व्हरायटीचं आणि पूर्णपणे नैसर्गिक हळद कसं मिळालं म्हणजे ह्या हळदीमध्ये पिकवताना लागवड करताना कुठल्याही पद्धतीचं रासायनिक खताचा उपयोग न करता केवळ आणि केवळ सेंद्रिय खतावरती पिकवलेलं ही हळद आहे. आणि त्या हळदीचं राजापुरी हळद पावडर आहे, त्यामुळे एकदम खायला कसं एकदम भारी हो, पी हळद आणि हो गोरी म्हणतात का नाही, तसं रिझल्ट या हळदीचा असतोय बघा. म्हणजे आपल्याकडं काय काय मंडळी भाजीत जर हे वा भाजीत तर हे हळद पावडर वापरतातच, त्याच्याबरोबर रोज संध्याकाळी झोपताना गरम पाण्यात किंवा गरम दुधात हळद पावडर टाकून पिणारे मंडळी सुद्धा आपल्याकडे काय कमी नाहीत. म्हणून मंडळी गेल्या वर्षापासून हळदीला सुद्धा चांगली मागणी आहे. आपले मंडळी का नाही कोकणातले सुद्धा भरपूर सबस्क्रायबर आहेत, भरपूर फॉलोअर्स आहेत.
ते त्यांची कमेंट असायची बघा, दादा वहिनी तुम्ही एकदा घाटावरच्या पद्धतीने म्हटले मालवणी मसाला बनवा. अशा आमच्या कोकणातल्या सर्व चाहत्यांसाठी का नाही आम्ही मालवणी मसाला सुद्धा बनवून घेतलेला आहे. त्यामुळं कुठला बी तुम्ही मच्छीचा पदार्थ बनवा किंवा कुठलाही पदार्थ बनवा, पदार्थ तुम्हाला नाही आवडला तर आम्हासनी सांगा. असं हे मालवणी मसाला आम्ही तयार करून घेतलेला आहे. एकदम लाल भडक असं हे मालवणी मसाला तयार आहे. आणि त्यानंतर महत्त्वाच्या विषयाकडे येऊया, ते म्हणजे ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी आपल्याकडे वेगवेगळ्या चटण्याचे सुद्धा प्रकार आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शेंगदाणा चटणी आहे आणि त्यानंतर दुसरा इकडे जवस चटणी, त्यानंतर आहे लसूण खोबरं चटणी आणि कारळ चटणी. हे चार चटण्याचे आपल्याकडे प्रकार आहेत. ताटामध्ये तुम्ही तोंडी लावण्यासाठी हे सुद्धा मागवू शकताय आणि एकदम चविष्ट आहे. नुसतं याचा स्वाद जर घेतला तरी सुद्धा तुम्हाला खायची इच्छा होणार बघा. अशा पद्धतीने हे सगळं आपण बनवून घेतलेलं आहे. एकदम गावाकडच्या पारंपरिक पद्धतीने हे सगळं तयार आहे. आता जाऊयात महत्त्वाच्या विषयाकडे, ते म्हणजे लोणचं. आता कुठलं कुठलं लोणचं आहेत का नाही ते तर कारभारीने तुम्हाला सांगेल बघा.
हो, इकडे मिरची लोणचं आहे, हळदीचं लोणचं आहे आणि कैरीचं तिखट लोणचं आहे, लिंबू तिखट लोणचं आहे, कारल्याचं लोणचं आहे आणि इकडे पिवळं लोणचं आहे आणि इकडे माईनमुळं लोणचं आणि इकडे लिंबू गोड लोणचं आहे आणि इकडे उपवासासाठी आहे ना लिंबू क्रश लोणचं सुद्धा आपण ह्या वर्षी उपलब्ध केलेले आहे.
तर मंडळी हे सगळे जे लोणच्याचे पदार्थ आहेत का नाही हे दीर्घकाळ टिकणारे आणि महत्त्वाचं म्हणजे एकापेक्षा एक चवीचे आणि वेगवेगळं प्रत्येकाचे वेगवेगळे गुणधर्म असणारे हे सगळे लोणचे आहेत बरं का. अगदी हळदीचं लोणचं असेल, माईनमुळं असेल, कारले असेल, सगळं जे आहेत ना लिंबू, त्यानंतर कैरीचे, हे सगळे एकापेक्षा एक चवीचे आहेत बरं का. तर हे बनवताना आपण पारंपरिक पद्धतीने मीठ असेल, त्यानंतर तेल असेल आणि साखर असेल, ह्या तिन्हींचा योग्य उपयोग करून जसं पिढ्यानपिढ्या आपल्याकडं लोणचं आपण बघत आलेलो आहे ते घरगुती लोणचं वर्ष दीड वर्ष टिकायचं, मग तेच पद्धत आणि तोच फॉर्म्युला वापरून आपण हे सगळं लोणचं बनवलेलं आहे. त्यामुळे मंडळी एकदा नक्की हे सुद्धा तुम्ही चव बघा. तुम्हाला मंडळी कमीत कमी का नाही हे लोणचे दोनशे ग्रॅमच्या बरणीपासून सुरुवात आहे. त्यामुळे सुरुवातीला दोनशे ग्रॅम घेऊन याचं चव घेऊ शकताय आणि त्यानंतर तुम्हाला पाहिजे तर अधिक मागवू शकताय. असं सगळे वेगवेगळे मसाल्याचे आणि लोणच्याचे प्रकार आज तुमच्यासमोर ठेवताना आम्हाला फार आनंद होतोय. आणि गेल्या वर्षापासून भरपूर मंडळींनी आपल्याकडून का नाही मसाले असतील, लोणचे असतील आणि पापड कुरडई हे सुद्धा मागवलेले आहेत. ह्याही वर्षी आम्हाला हे बनवताना आणि तुमच्यासमोर घेऊन येताना एक आनंद वाटतोय. महाराष्ट्रासह संपूर्ण भारतामध्ये अनेक गावामध्ये आपले सगळे उत्पादनं पोहोचलेलेच आहेत. प्रत्येकाचे प्रतिक्रिया आम्हाला छान छान येत आहेत. त्यामुळेच बरेच ह्या वर्षी मसाल्यासाठी हॉटेलवाल्यांचे, मेसवाल्यांचे, खानावळींचे सुद्धा आम्हाला ह्या वर्षी ऑर्डर आहेत. त्यामुळे नक्की मंडळी तुम्ही सुद्धा हे मसाले वापरा. जिथं तुम्ही दोन चमचा मसाला वापरणार आहे की नाही तिथं गावाकडे टेस्ट मसाल्यामधला एकच चमचा पुष्कळ झाला असे हे सगळं मसाले आहेत. एकदम झणझणीत, चविष्ट आणि दिसायला सुद्धा जबरदस्त असे एकदम परिपूर्ण मसाले आपल्याकडे आहेत. त्यामुळे लवकर स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप करून लवकर ऑर्डर करा. महत्त्वाचं म्हणजे याला कुरिअर चार्जेस नाहीत, शिपिंग चार्जेस नाहीत, पॅकिंग चार्जेस नाहीत, कुठल्याही पद्धतीचे डिलिव्हरी चार्जेस नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करा. तुम्ही सुद्धा हे गावाकडची टेस्ट मसाल्याचा अनुभव घ्या. कसं म्हणतेस?
होय.
त्यामुळं लवकर व्हॉट्सअप दिलेल्या नंबरवरती पटकन ऑर्डर करा, तुम्हाला पण घरपोचच मिळेल.
हां हां तर मंडळी, ह्या सगळ्या पदार्थाबद्दल तुम्हाला काय वाटते ते नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि हे सगळे गावाकडचे पदार्थ जाऊ देत साता समुद्र पार, त्यासाठी भरपूर शेअर करा. आणि आता आपण थांबतो इथंच, भेटूयात पुढच्या अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.